बघा यूट्यूब फॅमिली, अशी अवस्था आहे. काय झालं तुम्हाला वाटत असेल तब्येत ठीक नाही माझी. आणि मी हे जेवत होते, मी त्यांच्यासोबत गप्पा करता करता मी मोबाईल घेतला हातात. मोबाईल घेतला तर मी म्हटलं मला एका डोळ्याने का म्हणजे असं त्रास होऊ राहिला, म्हणून मी असं पाहिलं तर माझ्या चष्म्याला काचच नाही. म्हणजे असं लावून बघितलं मी. मी म्हटलं मला असं का दिसतंय अचानक, म्हणून म्हटलं चष्मा पुसून घ्यावा, चष्मा पुसून घ्यावा म्हटलं. पण ह्या चष्मा पुसायला गेले तर चष्म्याला काचच नव्हती. म्हणजे हसायला येतं पण काय सांगा, बळजबरी असते का हो. चष्मा पुसायला गेले चष्म्याला काचच नाही. हं? मग लक्षात आलं हे चष्म्याची काच, मग बघते ते इथं पडली कधी.
काय झालं? स्विंग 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 स्विंग.
हा बॉटल दाखवा ना. आज शुक्रवार आणि शुक्रवारच्या दुपारच्या सगळ्यांना शुभेच्छा. मस्त दूधवाला दूध तापायला ठेवलं. आता दूधवाला आला दुपारी साडेबारा वाजले बघ. दूध आलं, दूध तापायला ठेवलं, चहा केला मस्त. आज बरं वाटतं. एकच चहा, जास्त नाही, उगाच थोडासा चहा पिते. सकाळी पिली होती गडबडीत, पण तोंडाला चव वगैरे नाही, जेवण करावं नाही वाटत. मग थोडं चहा चहा घेतच नाही जास्त. आणि दूध तापायला ठेवलं. हे दूध फक्त सकाळी यांचा एक कप चहा आणि संध्याकाळी माझा चहा बस. आणि एखाद्या वेळेस झाला संध्याकाळी डबल तर कोणी आलं तर, नाही तर हे फक्त दोन वेळचं चहाचं दूध आहे. दूध एक लिटर घेऊन पाहिलं, पोरं काय घेत नाही. आज एकदम चांगलं वाटतं म्हणून मग चहा पिले. आज थोडा आराम करणार आहे पुन्हा. उद्यापासून कामाची रुटीन आपली. सगळं आवरून झालं घर वगैरे, म्हणजे रोजचं काम आवरलं. आज मी सकाळी लवकर उठले होते. फ्लावरची भाजी फिनिश केलेली दिसते आहे थोडीशी. फ्लावरची भाजी केलेली होती, पोरं जेवले.
ही तवली आहे, तवलीमध्ये मी स्वयंपाक भाजी करत असते. सगळं आवरलेलं आहे. चहा घेतला का परत चहाचं पातेलं घासायचं राहिलेलं आहे छोटंसं एक. दूधवाला येऊन गेला तर मग दूध तापावं म्हटलं. हे मनी प्लांट लावून किती दिवस झाले, मागच्या व्हिडिओतच दाखवेल तुम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये बघा, मागच्या व्हिडिओत तुम्हाला मनी प्लांट लावलेले दाखवले त्याच दिवशी ना. आता बघा हा कोंब आला बघा मध्येच इथं, किती छान कोंब आला तीन दिवसामध्ये. आता याला पण आला बघा, हे बघा याच्यामध्ये पण एक कोंब आला इथं, हा हा थोडा मोठा लगेच. ह्यो बघा हा तिसरा. इतक्यात मनी प्लांट आहे फुटत्या, काहीच नाही, एक एक पानच आहे. आता बघूया बाकीचे कधी फुटते. मस्त उन्हाळ्याचं असं हिरवं छान वाटतं बघायला. सगळ्यात पहिला वाटाणा निवडून घेणार आहे. वाटाण्याची तयारी केली सुरुवात. थोड्याशा मिरच्या तळणार आहे, तिखट नाही आहे, पीठ भिजून ठेवलं. आता हे जास्त म्हणजे प्युरी करायची. बटाटे उकडायला टाकले, वाटाणा बटाटा आणि पुरी करायची, श्रीखंड. आजचा मेनू संध्याकाळचा. वाटाणे छान वाटाणे ताजे ताजे. चला मग स्वयंपाक करते आता.
डॉट कॉम टाकलंय, अप्लाय पण केलं ऑनलाईन. वडगावला मी मी दुबईला जाणार. तुझ्यासोबत फ्लॅट
शनिवार सकाळच्या सगळ्याला शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्याला चांगला जावो हीच माऊली चरणी प्रार्थना आणि सगळ्यांना राम कृष्ण हरी. मस्त आज शनिवारचे भजन चालू आहे. डबा वगैरे झाला आणि म्हटलं थोडंसं यूट्यूब फॅमिलीशी थोडं बोलावं आपण. आणि परवा भेटायला गेलेलो, ज्यांना मी भेटायला गेले, मला असं एक जणाचं स्टेटस दिसलं, भावपूर्ण श्रद्धांजली, पण ते जाण्यासारखं पेशंट नव्हतं आणि मला पण काही समजेना की फोन करू का नको.
ते बकेट आहेत ना.
आणि म्हणून मी आता थोड्या वेळात फोन करून बघते कोणाला तरी, कारण माझा मला रात्री असं जीव घाबरट होत होता ते ऐकल्यानंतर. पण खरं आहे का नाही मला तेच कळेना.
भगवंत असं म्हणजे काय आता कशाचा भरोसा नाही राहिला बघा. क्षणभंगुर हे जीवन आहे, क्षणभंगुर जीवन, काही माणसाचा क्षणाचाही भरोसा नाही राहिलेला. म्हणून चांगलं जीवन माणसाने जगून घ्यावं, चांगला आनंद भगवंताच्या काम नामस्मरण केलं पाहिजे. जे व्हायचं ते होणारच आहे, पण कसं असतं ऐकून थोडंसं मला हे वाटतं, कारण आम्ही गेलो खूप बघा आता व्हिडिओ टाकलेलाच आहे, त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ पण नाही आला अजून. तर लगेच असं स्टेटस बघितलेलं आहे मी, पण मला अजून स्वतःला मन सांगत नाही का असं झालेलं असणार आहे. स्वेटर घातलेले आहे मी सकाळी सकाळी, थोडी थंडीच वाजती आणि मला धुळीची पण ॲलर्जी आहे. तर बघू आता मी फोन करू, कारण मी सांगते आम्ही शेजारी राहिलेलो आहे, खूप छान स्वभाव होता त्यांचा, त्यांना मुलबाळ वगैरे काही नव्हतं. मी ते दादांना नेमकं तुम्हाला दाखवलं नाही, मला माहीत नव्हतं असं होईल म्हणून. विचार करत नाही माणूस. आणि अजून तर पुढं लय अवघड होणार आहे असं सांगितलेलं आहे, म्हणून देवाचं सारखं करत राहावा, नामस्मरण वगैरे. खूप दोन तीन दिवसा मिळून व्हिडिओ येते. आणि व्हिडिओ जर हा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर कोणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्याला सबस्क्राईब करावंच लागणार आहे. आणि खरंच जे आपल्याला रोजचे व्हिडिओ बघतात त्यांना मनापासून धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ बघत चला. आणि बघा आपण कालचे पेशंटला मी तुम्हाला सगळं सांगितलं, भगवान करो त्यांना.